खूप खूप जुनी गोष्ट आहे ही. तेव्हा मानव रानावनात राहत असे. कंदमुळे खाऊन पोट भरत असे. शिकार करीत असे. रात्री झाडावर झोपत असे. तेव्हा कोणी नोकर नव्हता की मालकही नव्हता. जंगलातच हत्ती, घोडे, गाई, बैल, बकऱ्या वगैरे प्राणीसुद्धा स्वतंत्र हिंडत, मुक्तपणे वावरत. एकदा जंगलात एक गाय नरम कोवळं लुसलुशीत गवत खात होती. तिचे वासरू तिच्याबरोबर होते. वासरू उंडारत होते, आईशी खेळत होते, मध्येच धावत जाऊन दूध पित होते, मनसोक्त बागडत होते. तेवढ्यात तिकडे एक घोडा आला. त्याला वाटले, असे कोवळे लुसलुशीत गवत तर मला मिळायला हवे. ही गाय का हे गवत खाते आहे? त्याने गायीला एक लाथ मारली. बिचारी गाय पडता पडता कशीबशी सावरली, मागे हटली, घाबरून दूर गेली. घोडा ते कोवळं मऊ लुसलुशीत गवत खाऊ लागला. आता गाय विचार करू लागली, याने मला विनाकारणच लाथ मारली. मी याला चांगला धडा शिकवेन. ती धावत जाऊन घोड्याच्या पुढे उभी राहिली. आपल्या शिंगांनी पूर्ण शक्तीनिशी तिने घोड्यावर वार केले. बेसावध घोडा चांगलाच जखमी झाला. गाय आपल्या वासराला घेऊन तेथून निघून गेली. आता घोडा विचार करू लागला, हिने मला घायाळ केले. मी नक्कीच हिला चांगली अद्दल घडवेन. तेवढ्यात तेथून जाणारा एक शिकारी त्याला दिसला. घोडा त्या शिकाऱ्याला म्हणाला, तू मला मदत करशील का? गायीने मला तिच्या शिंगांनी जखमी केले. तू तिला चांगली ठोकून काढ. शिकाऱ्याजवळ धनुष्यबाण होताच. तो घोड्याला म्हणाला, दाखव कुठे आहे ती गाय? घोडा म्हणाला, आपल्या वासरासह ती नदीकडे जात होती. अजून फार दूर गेलेली नसेल. बैस माझ्या पाठीवर, मी तुला घेऊन जातो. शिकारी घोड्याच्या पाठीवर बसला. दोघे नदी किनारी पोहोचले. गाय तिथे उभी होती. वासरू तिचे दूध पित होता. दूध शिकाऱ्याने गायीच्या पायावर बाण मारला. बिचारी गाय पडता पडता वाचली. दुःखाने हंबरू लागली. वासरूही घाबरले. शिकाऱ्याने पळत जाऊन गायीच्या गळ्यात दोर टाकला. तिला झाडाशी बांधून ठेवले. त्याने गायीचे दूध पिऊन पाहिले. ते छान गोडसर चवदार होते. शिकाऱ्याला आनंद झाला. चला, आता या गायीचे दूध आपल्याला रोज प्यायला मिळेल. शिकाऱ्याला धन्यवाद देऊन घोडा जायला निघाला. तेव्हा शिकाऱ्याने मोठ्या चपळाईने घोड्याच्या गळ्यात दोर बांधला. त्यालाही गायीच्या जवळच्याच झाडाला बांधले. तो घोड्याला म्हणाला, अरे, तू तर फार कामाचा आहेस. तुझ्या पाठीवर बसल्याने माझे चालण्याचे श्रम वाचले. त्यामुळे मला अजिबात थकवा आला नाही.
तेव्हा आता मी तुला माझ्याजवळच ठेवेन. आता घोडाही बंधनात अडकला. शिकाऱ्याचा सेवक बनला. शिकाऱ्याची आता चंगळ होती. प्यायला गाईचे दूध, फिरायला घोडा, करमणुकीला वासरू. तो आता नदीकिनारी झोपडी बांधून राहू लागला. गाय व घोडा मात्र मनातून दुःखी होते. आपण आपसात भांडलो नसतो तर माणसाचे गुलाम झालो नसतो. खरंच एकतर आपसात भांडू नये. दोघांच्या भांडणात लाभ तिसऱ्याचाच होतो. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.